आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. आपण पाहताय News Uncutच्या सकारात्मक बातम्या, जिथं प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. राज्यात वाढत्या मानव वन्यजीव संघर्षावर उपाय म्हणून व्याघ्र प्रकल्पांमध्ये ए आय आधारित नऊशे कॅमेरे बसवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. यासाठी मार्व्हल कंपनीसोबत सरकारचा करार झाला असून वाघ मानवी वस्तीकडे आल्यास तत्काळ अलार्म वाजणार असून ग्रामस्थांना वेळीच इशारा मिळणार आहे. शिकारीच्या शोधात वाघ मानवी वस्तीकडे येत असतात, त्याची माहिती मिळावी म्हणून हे कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. पुण्यातील हिंजवडीचे सरपंच गणेश जांभुळकरांनी स्वखर्चातून रस्त्यावरील खड्डे बुजवून नागरिक आणि प्रवाशांना काही प्रमाणात दिलासा दिलाय. हिंजवडीसह I T पार्ककडे येणाऱ्या माण मारुंजी रस्त्यावर अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, ज्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी पी डब्ल्यू डी आणि एम I D सीला वेळोवेळी कळवूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. अधिकाऱ्यांच्या या उदासीनतेमुळे अखेर सरपंच जांभुळकर यांनी स्वतः पुढाकार घेत सुमारे तीनशेहून अधिक खड्डे बुजवत आदर्श निर्माण केलाय. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर अंतर्गत छत्रपती संभाजीनगरच्या ऑरिक शेंद्रा आणि बिडकीन परिसरात आठ ऐवजी आता एकूण दहा हजार एकर जागेचे भूसंपादन करण्यात येणार आहे. भूसंपादनाची प्रक्रिया येत्या दोन महिन्यांत सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय उद्योग सचिव अमरदीप सिंह भाटिया यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आता उद्योगासाठी आणखी दोन हजार एकर जागा अतिरिक्त मिळणार असल्यामुळे उद्योगांसमोरील जागेची अडचण दूर होऊन निर्मिती आणि रोजगाराला चालना मिळणार आहे. M I T World Peace University आयोजित केंद्रीय लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेतील यशस्वीतांचा पंधरावा राष्ट्रीय सत्कार सोहळा पुण्यातील स्वामी विवेकानंद सभागृहात पार पडलाय. या सोहळ्यात देशातून प्रथम आलेली शक्ती दुबे आणि तिसरा आलेला अर्चित डोंगरे यांना अनुक्रमे एक लाख आणि तीस हजार रुपये रोख, ज्ञानेश्वरांची प्रतिमा तसेच सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी एकशे चाळीस यशस्वीतांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. पश्चिम विदर्भासाठी महत्त्वाच्या असलेल्या नळगंगा-पैनगंगा नदीजोड प्रकल्पाचे काम सरकारनं हाती घेतलं असून या प्रकल्पाचे सर्वेक्षण सुरू आहे. येत्या वर्षभरात सर्वेक्षणाचे काम पूर्ण होणार असून सुमारे एकोणनव्वद हजार कोटी खर्चाच्या या प्रकल्पामुळे तीन लाख बहात्तर हजार हेक्टरवरील जमिनीला पाणी मिळणार आहे. हा प्रकल्प विदर्भात गेम चेंजर ठरणार असून त्यामुळे सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आली आहे.
पुण्यातील कोहिनूर मंगल कार्यालयात शनिवारी निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांचा स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी जुन्या पिढीतील निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांनी त्यांच्या पत्रकारितेच्या काळातील आठवणींना उजाळा देत जुने संदर्भ, महत्त्वाच्या घटना आणि अनेक सामाजिक घडामोडींच्या आठवणी जागवल्या. ज्येष्ठ पत्रकार अविनाश गोडबोले यांनी पुण्यातील दिवंगत पत्रकारांच्या नावांच्या यादीचं वाचन केलं. यावेळी सर्वांनी स्तब्ध उभे राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. महाराष्ट्र राज्य अॅथलेटिक्स संघटना आयोजित खुल्या अॅथलेटिक्स स्पर्धेत महाराष्ट्राच्या हर्ष राऊतने पुरुष गटात दहा पूर्णांक अडतीस सेकंदची वेळ नोंदवून वेगवान धावपटूचा मान मिळवलाय. तर महिला गटात रिलायन्स स्पोर्ट्स फाउंडेशनच्या साक्षी चव्हाण हिने अकरा पूर्णांक एक्याऐंशी वेळेची नोंद केली आहे. भारताचा अव्वल आंतरराष्ट्रीय लांब उडीपटू जे एस डब्ल्यूचा श्रीशंकर याने आपल्या चौथ्या उडीत आठ पूर्णांक पाच मीटर अंतर कापून लांब उडीत प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी केल्याचं पाहायला मिळालं. अमरनाथ यात्रेच्या दहाव्या दिवशी एकोणीस हजार वीस भाविकांनी गुहेतील पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेतलंय. तीन जुलैपासून सुरू झालेल्या अमरनाथ यात्रेत आतापर्यंत एक पूर्णांक त्र्याऐंशी लाखांहून अधिक भाविकांनी बाबा बर्फिनींचे दर्शन घेतलंय. दरम्यान आज रविवारी सकाळी सात हजार एकोणपन्नास यात्रेकरूंचा बारावा जथ्था जम्मूहून भगवती नगर बेस कॅम्पसाठी रवाना झालाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.